आज आपण बनवणार आहोत, हे बघा किती मस्त असा भरपूर पदर सुटलेला पंजाबी लच्छा पराठा आपण बनवला आहे. तर त्याची आता आपण रेसिपी बघूया. बघा, एकदम रेस्टॉरंट स्टाईल आहे. आपण जसं कणिक भिजवतो तसं पोळींसाठी अगदी तसंच भिजवून घ्यायचं आहे. त्यात मीठ आणि तेल टाकून घ्यायचं आहे. हा आपला सिंपल रेस्टॉरंट स्टाईल लच्छा पराठा आहे. तर हे बघा, या प्रकारे मी कणिक भिजवून घेते. तुम्ही पण भिजवून घ्या या प्रकारे. आणि हे कणिक भिजवलं की थोडं तेल लावून आपण त्याला ठेवून देणार आहोत. साधारण 10 मिनटं भिजू देणार आहोत. म्हणजे छान असं मस्त असं ते आपलं कणिक भिजतं. हे बघा, आता मी छान मळून घेतलं आहे. थोडं तेल लावून मी साधारण याला 10 मिनटं ठेवणार आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. म्हणजे आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आपल्याला हे साधारण 100 रुपये, 120, 100 असा रेट असतो. तर तेच पदार्थ जर आपल्याला घरी बनवता आले तर किती छान होईल. हे बघा, कणिक साधारण 10 मिनटं भिजलं आहे. मी परत थोडंसं तूप लावून छान छान मळून घेतलं. आता आपण गोळा करून घेऊ. लच्छा पराठा बनवायचा आणि गोळा थोडासा मोठा लागणार पोळीपेक्षा. हे बघा, मी छान पीठ एक गोळा घेतला आहे आणि आता त्याला पीठ लावून मी लाटून घेते. हे बघा, मस्त असं लाटून घ्यायचं. आपण आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा लाटून घ्यायचा, म्हणजे मोठाच किंवा पातळ आकाराचाच मळून लाटून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे मी पीठ लावून दोन्ही बाजूने छान लाटून घेतला आहे. हे बघा, छान लाटून झाला आहे. हलक्या हातानेच लाटला आहे. आता तुम्ही ही पहिली स्टेज आहे, हलक्या हाताने लाटा नाही तर काही लाटा. आता त्यानंतर मी अशी एक फिरकी घेतली आहे किंवा कशाने तुम्ही सुरीने पण कट करू शकता. मी असं फिरकीने कट करून घेतलं आहे. हे बघा, असं मी सगळं कट करून घेतलं. एकसारख्या आकाराचे कट मारून घेतले. आता आपण याला छान तूप लावून घेऊ. हे बघा, मी छान तूप लावून चोळून घेते. या प्रकारे तूप लावून छान चोळून घ्यायचं. हे बघा, छान छानपैकी पूर्ण जे पोळी आहे ती पूर्ण कवर केली. त्याचबरोबर थोडं सुकं पीठ पण टाकायचं आणि असे दोन्ही कॉर्नर, दोन्ही बाजूचे एंड आहे ते असे फोल्ड करायचे आणि मग सगळं जवळ करून असं गोल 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 फिरवून असं गुंडाळून घ्यायचं.
ही तिकडची घ्या ना भाजी. मला ही दाखवायची उसळ आहे.
आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर गुंडाळून घ्यायचं.
ठीक आहे, तिकडे
हे बघा, या प्रकारे. आणि पॅक करून घ्यायचा. तो जो शेवटचा भाग आहे ना तो पॅक करून घ्यायचा.
डब्यात आहे, डब्यात.
हे बघा, असा गोल असं गोल याप्रमाणे करून घेतला आहे.
हे बघा, छान असं
दाबून असं हलक्या हाताने दाबून याला गोल करून घेतला आहे आणि त्याच्यावर पुन्हा आपण 10 मिनटं याला भिजू देणार आहे.
लहानापासून मोठ्यापर्यंत
म्हणजे छान असं हलकं आपलं कणिक होतं. आपण जे तूप वगैरे लावलं आहे त्यामध्ये छान प्रोसेस होते आणि छान हलकेपणा येतो.
चांगली नाही. घाबरून राहायचं आपण, काही कोणाला काही बोलायचं नाही.
आता आपण हे 10 मिनटं झाले आहेत. आता आपण याला पुन्हा हलक्या हाताने असं गोल गोल पोळीसारखं शेप देणार आहोत आणि सगळं हलक्या हाताने करायचं. म्हणजे आपले हे पदर सुटण्यासाठी आपण ही प्रोसेस जी आहे लाटायची किंवा असं गोल गोळा करून घ्यायची ती अगदी हलक्या हाताने करायची.
आता म्हणजे व्हिडिओमध्ये दिसतं लोकांच्या बायांच्या. आता काय
हे बघा, आता आपण 10 मिनिटानंतर आता हे लाटून घेणार आहोत पराठा. हे बघा, याला तर खूप छान असं हलक्या हाताने लाटायचं, दोन्ही बाजूनी पीठ लावलं तरी चालतंय. हे बघा, मस्त गोल असा लच्छा पराठा आपला बनतो आहे. हे बघा किती सुंदर आत्ताच आपले पदर सुटलेले दिसत आहेत.
चॅनलवर पहा ना किती व्हिडिओ आहे, लाईक करा.
आता आपण पूर्ण आपला पराठा बनवून झाला आहे. भाजण्याच्या आधीच मी याला पोळपाटावरच तूप लावून घेते. आता मी तवा गरम केला आहे. तव्यावर आपण जी तूप लावलेली बाजू आहे ती खालच्या बाजूने टाकायची. हे बघा, थोडासा शेकला आहे. आता आपण हे बघा दुसरी बाजू भाजून घेतली. आता ह्या बाजूला ते तूप लावलेलं नाही आहे.
रँटॅक 300, ॲसिलॉक 300.
आता आपण हिला तूप लावून घेऊ.
आता ते आउटडेटेड होऊन गेलं आणि त्याच्यावर आता हे आहे त्याचं.
हे बघा, असं दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घेतलं. मस्त पदर सुटत आहेत आणि छान असा आपला पराठा दिसतोय. आता ह्या बाजूला पण आपण तूप लावून घेऊ.
जायचं का जास्त टाईम झाला आता.
पंजाबी वस्तू म्हटले की तूप आलं, चीज आलं, पनीर आलं, म्हणजे दुधाच्या वस्तू पंजाब हरियाणा या राज्यांमध्ये खूप खातात. त्यामुळे तेलाऐवजी तिथे तुपाचाच भरपूर वापर होतो. हे बघा किती सुंदर आपल्या पराठ्याला रंग आला आहे.
मला दुपारी माझ्या लेकीला.
असा पराठा तुम्ही पण बनवून बघा आणि पराठा कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा, मस्त झाला आहे, मस्त भाजला पण आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, आपला असा हा भरपूर पदर सुटलेला रेस्टॉरंट स्टाईल लच्छा पराठा बनवून रेडी झाला आहे. आणि तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही केलेला एक लाईक मला उत्साह देईल आणि तुम्ही केलेला एक सबस्क्राईब मला नवनवीन रेसिपी बनवण्यासाठीचं प्रोत्साहन देईल. तरी मग तुम्ही हे बघा, असे भरपूर पदर सुटतात आणि अगदी जसा रेस्टॉरंट स्टाईल बनतो अगदी त्याप्रमाणेच बनला आहे. हे बघा किती सुंदर, हे बघा कसे मस्त पदर सगळेच वेगळे झाले आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे.